गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
मी डॉक्टर स्वप्नील धनराज नीला, मुख्य जनसंपर्क अधिकारी, मध्य रेल्वे. मध्य रेल्वेमध्ये येत्या शुक्रवारी, शनिवारी आणि रविवारी आपण एक मेगा ब्लॉक घेत आहोत, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसचा प्लॅटफॉर्म क्रमांक दहा आणि अकरा याची लांबी वाढवण्याचं आणि ठाण्यामधल्या प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहा याची रुंदी वाढवण्याचं काम केलं जाणार आहे. या दोन्ही ब्लॉकच्या दरम्यान काही मेल एक्सप्रेसना आपण कॅन्सल केलं आहे आणि काही मेल एक्सप्रेसना विविध ठिकाणी थांबवण्यात येणार आहे आणि तिथूनच त्या वेल मेल एक्सप्रेस परत जातील, जसं की ठाणे, दादर, नाशिक, पुणे आणि पनवेल. या दरम्यान खूप साऱ्या लोकल सर्व्हिसेसवरती पण परिणाम होणार आहे. मध्य रेल्वेतर्फे सर्व प्रवाशांना ही विनंती आहे की कृपया या शुक्रवार, शनिवार आणि रविवारी जितकी कमी यात्रा किंवा जितका कमी प्रवास आपण कराल तेवढं सगळ्यांसाठी सोयीचं असणार आहे. आणि सोबतच आम्ही सगळ्या आस्थापनांना ही रिक्वेस्ट करतो आहोत की आपण आपल्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम किंवा तत्सम पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्याव्यात, ज्याद्वारे आपले कर्मचारी पण सुरक्षितरित्या काम करू शकतील आणि हा जो आपण लॉंग टर्म बेनिफिटचा काम आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि ठाणे इथे करत आहोत त्यामध्ये आपलं सहकार्य आम्हाला मिळेल. धन्यवाद.